हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कटोरी तिरकी का बसते किंवा कटोरीचा टक्स तिरका का येतो, टोक कटोरीला टोक का येतं, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, हा 2x2चा पीस आहे साधा आणि ब्लाऊज पूर्ण कटिंगचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. कटोरी ब्लाऊजची पूर्ण कटिंग मराठीमध्ये कशा पद्धतीने साधी आणि सोपी पद्धत मी आपल्या चॅनलवर व्हिडिओ दाखवलेला आहे, नक्की तुम्ही जाऊन बघू शकता. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, साईड पार्टवर कटोरी ठेवून घ्यायची आहे आणि कटोरी जॉईंट करायची. तर कटोरी पहिल्यांदा तिरकी का बसते त्याचं मी कारण तुम्हाला सांगते. का जेव्हा आपण कटोरी जॉईंट करत असतो, साईड पार्टवर कटोरी जेव्हा आपण ठेवतो तेव्हा ती जॉईंट करताना शिलाई मारताना कटोरी अजिबात खेचायची नाही किंवा ताणायची नाही. हळूवारपणे शिलाई आपल्याला करायची, कारण आपण कटोरी जेव्हा कटिंग करतो ती नेहमी तिरक्या कपड्यावर कटिंग करतो आपण. जेव्हा आपण तिरक्या कपड्यावर कटोरी कटिंग करतो तेव्हा ते कापड ताणलं किंवा खेचलं जातं तेव्हा ते अजून जास्त एक्स्ट्रा वाढीव होतं. त्यासाठी कधीही कटोरी जॉईंट करताना ते ओढायचं नाही किंवा ताणायचं नाही. ही एक टीप आहे आणि या पद्धतीने तुम्ही कटोरी जॉईंट करायचे. यानंतर आपण कटोरीला टक्स कशा पद्धतीने मारायचा तो बघायचा आहे. तर कटोरीला टक्स देताना कटोरी मध्यातून आपल्याला दुमडायचे, यानंतर बॉटमच्या बाजूने 1.5 इंच आणि या पद्धतीने आपल्याला 3 इंच असे घ्यायचे. त्या साईडला 3 इंच घ्यायचे, या साईडला 3 इंच घ्यायचं नाही आणि त्यावर आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची. डबल शिलाई करून घेतल्यानंतर कटोरीचा हा जो साईडचा भाग आहे तो थोडासा कट करायचा या पद्धतीने. तो यासाठी कट करायचा कारण जेव्हा पण आपण योगपट्टी लावतो तर योगपट्टी लावताना तो जो भाग असतो तो योगपट्टीच्या आतमध्ये गेला पाहिजे व्यवस्थित. म्हणजे पूर्ण भाग जर आतमध्ये गेला तर ती कटोरी व्यवस्थित बसते. यासाठी तो भाग आपण कट करून घेतलेला आहे. आता कटोरीला टोक का येतं, तर इथे बघा, हे आपण टक्स 3 इंचाचा घेतला आहे. जास्तीत जास्त हा टक्स तुम्ही 3.25 इंचापर्यंत घेऊ शकता. समजा हा टक्स आपण 3.25 किंवा 3.5 इंच घेतला तर मग तो कटोरीला टोक येतो. म्हणून शक्यतो हा जो टक्स आहे आपण तो 3 इंचाचाच घ्यायचा किंवा 2.75 इंचाचाही तुम्ही घेऊ शकता.
2.75 इंचाचा घेतला तर आपल्या कटोरीला टोक येत नाही, म्हणजे आपण टक्स जेवढा उंचीचा घेऊ त्या उंचीप्रमाणे कटोरीला टोक येते. तर यासाठी साधारण 3 इंचापर्यंतच कटोरीचा टक्स ठेवायचा आणि समजा तरीही 3 इंचापर्यंतचा टक्सही जास्त वाटत असेल तर तुम्ही या पद्धतीने कटोरी मध्यातून दुमडायचे आणि दोन रेषा जातील टेपच्या एवढी शिलाई मारून घ्यायची. या पद्धतीने आपल्याला शिलाई करायची. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही ज्या पद्धतीने मी शिलाई केले त्या पद्धतीने तुम्ही कटोरीला शिलाई करायची, म्हणजे आपला कटोरीचा टक्स दिसत नाही. याच पद्धतीने मी आता इथे दुसऱ्या साईड पार्टलाही जॉईंट करून घेते कटोरी. आता यामध्ये मी काय केले, कटोरीवर साईड पार्ट ठेवलेला आहे. म्हणजे तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जसं सोयीस्कर पडतं त्या पद्धतीने तुम्ही करायचं आहे. इथे मी कटोरीवर साईड पार्ट ठेवलेला आहे. यानंतर आपल्याला टक्स करायचं आहे आणि साईडचं तो टक्सच्या साईडचं कापड आहे ते कट करायचं आहे. तर आता मी तुम्हाला या दोन्ही टक्समधला फरकही दाखवते. ही जी आता मी तयार केले त्याला फक्त एक नॉर्मल टक्स मारलेला आहे आणि हा जो आपण आधी टक्स केलेला आहे तो आपण त्याला मधून दुमडून एका बाजूने टक्स केलेला आहे. तर बघू शकता तुम्ही फरक, तुमच्या लगेच लक्षात येईल का या कटोरीला कसं टोक आहे आणि या कटोरीचं टोक कसं दिसत आहे. याच पद्धतीने तुम्ही तुमच्या ब्लाऊजचे फिनिशिंग वाढवू शकता आणि ब्लाऊज शिवू शकता. खूप साधी आणि सोपी पद्धत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनेलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करणार आहेत. आणि व्हिडिओ आवडत असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.